नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, कितीही स्क्वेअर फूटचा स्लॅब असू द्या, 400 स्क्वेअर फूटचा स्लॅब असू द्या, 500 स्क्वेअर फूटचा स्लॅब असू द्या, 1000 स्क्वेअर फूटचा स्लॅब असू द्या, 2000 स्क्वेअर फूटचा स्लॅब असू द्या, कितीही स्क्वेअर फूटचा स्लॅब असेल त्या स्लॅबला सिमेंट आणि स्टील किती लागणार आहे डायरेक्टली thumb rule च्या माध्यमातून तुम्ही अंदाज काढू शकता. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळते, वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती मिळते. मित्रांनो, पर स्क्वेअर फूटसाठी तुम्हाला thumb rule सांगणार आहे स्लॅबसाठी, फक्त स्लॅबसाठी, म्हणजे स्लॅबला सिमेंट आणि स्टील किती लागणार आहे त्याबद्दलचं thumb rule बद्दल माहिती सांगणार आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये वाळू असेल, खडे असेल त्याबद्दलची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये फक्त स्लॅबला सिमेंट आणि स्टील किती लागणार आहे तुम्ही डायरेक्ट अंदाज कशा प्रकारे काढायचा. मित्रांनो, स्लॅबसाठी thumb rule आहे सिमेंटसाठी 0.1 बॅग पर स्क्वेअर फूटसाठी सिमेंट लागतं. म्हणजे काय मित्रांनो, समजा उदाहरणासाठी 1000 स्क्वेअर फूटचा स्लॅब आहे तर 1000 गुणिले 0.1 करायचा आहे, उत्तर किती येणार आहे? 100 उत्तर येणार. म्हणजे 1000 स्क्वेअर फूट स्लॅब टाकण्यासाठी सिमेंट किती लागणार आहे? 100 बॅग सिमेंट लागणार. समजलं मित्रांनो? 500 स्क्वेअर फूटचा स्लॅब असेल तर 500 गुणिले 0.1 करायचं आहे, उत्तर किती येणार आहे? 50 येणार आहे. म्हणजे 500 स्क्वेअर फूटसाठी एक 50 बॅग सिमेंट लागणार आहे. तुमचा किती स्क्वेअर फूटचा स्लॅब असेल, कितीही स्क्वेअर फूटचा स्लॅब असेल, त्या स्लॅबचं जेवढं स्क्वेअर फूट आहे त्याचा गुणाकार 0.1 बरोबर करा, 0.1 बरोबर गुणाकार करायचा आहे. जेवढे उत्तर येणार आहे म्हणजे तुम्हाला तेवढं बॅग सिमेंट लागणार आहे. समजलं मित्रांनो? सिमेंटसाठी पर स्क्वेअर फूटसाठी 0.1 बॅग सिमेंट लागतं. आता स्टीलसाठी कोणतं thumb rule आहे? समजा उदाहरणासाठी 1000 स्क्वेअर फूटचा स्लॅब आहे तर 1000 गुणिले 1.2 करायचा आहे. पर स्क्वेअर फूटसाठी 1.2 पर स्क्वेअर फूटसाठी स्टील लागतं. 1000 स्क्वेअर फूटचा स्लॅब आहे तर 1000 गुणिले 1.2 करायचा, उत्तर किती येणार? 1200. म्हणजे 1000 स्क्वेअर फूट स्लॅब, 1000 स्क्वेअर फूट स्लॅबसाठी 1200 किलोचं स्टील लागणार आहे. समजलं मित्रांनो? कितीही स्क्वेअर फूटचा स्लॅब असू द्या, तुम्हाला स्टीलचं क्वांटिटी काढण्यासाठी किती किलो लागणार आहे क्वांटिटी काढण्यासाठी 1.2 बरोबर गुणाकार करायचा आहे. जेवढे उत्तर येणार आहे म्हणजे आपल्याला तेवढं किलोचं आपल्याला स्टील लागणार आहे. समजलं मित्रांनो? सिमेंटसाठी कोणतं thumb rule आहे? 0.1 पर स्क्वेअर फूटसाठी thumb rule आहे. त्यानंतर स्टीलसाठी कोणतं thumb rule आहे? 1.2 किलो पर स्क्वेअर फूटसाठी स्टील लागतं. समजलं मित्रांनो? thumb rule मध्ये 100% ॲक्युरेट येत नाही, पण मिनिमम तुम्हाला एक 90 ते 95% तुम्हाला 100% नाही पण एक 90 ते 95% तुम्हाला अंदाज तर मिळतोच मित्रांनो. समजले? पुढच्या व्हिडिओमध्ये वाळूसाठी आणि खडीसाठी कोणतं thumb rule आहे त्याबद्दलची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.